समर्थ swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण वास्तू टिप्स विषयीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही एक जी आपल्या सर्व बायकांना लागलेली सवय आहे, ती सवय आपल्याला किती महागात पडत असते, त्या सवयीमुळे आपलं किती नुकसान होतं, ह्या सर्व गोष्टीची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की केसावर भांडी घेतल्याने आपल्या जीवनावर कुठले परिणाम होतात. केस गळती ही सर्वांसाठीच झालेली आहे. हा एक मोठी समस्या आपल्यासमोर उभी राहिलेली आहे. पण गळलेले केसांचा उपयोग जर आपण केसावर भांडी घेऊन करत असलो तर याहून दुसरा गरीब कुणीही नाही आणि या कारणाने आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता येत असते. मग केसावर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा, तुमच्यासोबत काय घडते हे ऐकून थक्क व्हाल. बघा, केसावर भांडी घेतो आणि त्या भांड्याचा वापर आपण आपल्या घरात करत असतो, पण केस हे विकण्यासाठी नसतात. आपल्या शरीराचा कोणताच अवयव हा आपण विकत देऊ शकत नाही, कारण प्रत्येक अवयव, प्रत्येक शरीराचा भाग हा खूप निसर्गाने दिलेली ही देण असते आणि त्याचा उपयोग आपण असा करू शकत नाही, म्हणून हे आपण चुकीचं करत आहोत. केस दान करणं हे श्रेष्ठ दान आहे, तेही बालाजीच्या ठिकाणी जाऊन, कारण बालाजीला केस गेल्याच्या नंतर आपल्या घरातमध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. त्यावर एक छोटीशी आख्यायिका आहे की बालाजीला एकदा कुऱ्हाडीचा घाव लागला होता आणि त्या घाव लागल्याच्या कारणाने त्या जागेवरचे केस गेले होते. त्यांच्या आईने आपले स्वतःचे केस कापून त्यांच्या विद्येने त्या जागेवरती केस बसवले. तेव्हा तेव्हा बालाजी म्हटले होते की जो कोणी मला केस दान करेल त्याच्या घरात लक्ष्मी अखंड राहील, तेथे वास करेल. हे एवढं ठीक आहे, पण आता सध्याच्या काळामध्ये हे प्रमाण खूप वाढलेलं आहे की बायका आपले गळलेले केस जमा करून केसावर भांडी घेत आहेत. त्या केसाचा उपयोग झाला असं त्यांना वाटत आहे, पण तो खूप दुरुपयोग होत आहे. आपल्या घरात गरिबी आणि दरिद्री आणण्याचं मोठं कारण वाढत चाललेलं आहे. जी काही भांडी आपण केसावर विकत घेतो, जी भांडी आपल्या घरात येतात ती कशाची असतात? आपल्या अव एखाद्या शरीराचा भाग, म्हणजे एक पार्ट आपल्या शरीराचा केस आहे आणि ती विकून आपण ती भांडी घरात घेतो. बघा, केस विकून घरात घेतलेली वस्तू आपल्या घरात राहते आणि तिच्यासोबत आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा यायला तयार होते आणि ती भांडी मग आपण तशीच ठेवतो का, ती आपल्याकडून वापरली जातात. मग ज्या वेळेला आपण त्या भांड्यामध्ये काही जेवण करतो, एखादी वस्तू खातो, तर त्यावेळेला त्या भांड्यातून आपलं जीवनातील गरिबी दरिद्रता वाढायला जाते. आपल्याला ग्रहदोष लागल पाठीमागे लागतात आणि आपल्या आयुष्यावर याचा, आपल्या कुटुंबावर, आपल्या सर्व गोष्टीवर याचा खूप परिणाम होतो. आणि जी काय आपली प्रगती होत असते त्या प्रगती कुठेतरी थांबते. व्यवसाय असेल, व्यवसायात मंदी येते. आपला एखादा बिझनेस असेल, बिझनेसमध्ये मंदी येते. नोकरी चांगल्या पद्धतीत मिळत नाही आणि नोकरी जर तुम्हाला मिळालेली असेल तर घरात आलेला पैसा हा टिकत नाही, कारण लक्ष्मी माता हा घरातून काढता पाय काढत असते. केस ही काळी आपल्या शरीराचा एक भाग आहे आणि तो काळा आहे आणि काळी वस्तू विकून कुठल्याच प्रकारे त्याचा वापर हा केला जात नसतो. आपण हा तर आपल्या शरीराचा एक अवयव आहे, आपल्या शरीराचा एक हिस्सा आहे आणि तोच आपण विकत आहोत. आणि एवढं गरीब आपण बनत आहोत का की आपल्याला केस विकून त्याचे भांडे घेऊन घरात वापरल्याच्या नंतर आपण काय श्रीमंत होणार आहेत का? नाही, तर आपण उलट गरीब होणार आहोत. आपल्या घरामधली उन्नती कुठेतरी थांबणार आहे. आपल्या घरातील मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यापासून हा अडथळा निर्माण होतो आणि आपली अडलेली कामे हे कधीच पूर्ण होत नसतात. कारण केस हे फक्त शरीराचा कुठलाही अवयव हा दान देण्यासाठी असतो, न ना ना की तो विकत देण्यासाठी असतो. म्हणून तो विकायचा नसतो. कारण दान करण्याची महिमा आपल्या परम देवी देवतापासून चालू आलेली ही महिमा आहे आणि याचं वर्णन दानशूर दानवीर म्हणून केलं जातं. पण आपण तर त्यावेळेला आपण आपल्या केस विकतो ना, त्यावेळेला खरंच आपल्या जीवनावर खूप याचे वाईट परिणाम होत असतात. म्हणून महिलांनो, केसावर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. एवढ्या गोष्टी जर त्या केसावरच्या भांड्यावर भांड्यामुळे आपल्याला होत असत्याल तर आपल्याला केस विकण्याची काय गरज? तर तुम्ही केस ते जमा झालेले केस ज्यावेळेला ते भांडे घेऊन लोक येतात तर त्यांना तुम्ही तसेच देऊन टाकले तर काय हरकत आहे? आपण जर ते केसांचा वापर होत असेल, हा ही हे एक आपल्या प्रकारे एका प्रकारे दानच होत आहे ना, की आपण त्यांना केस तसेच देऊन टाकायचे. कारण आपल्याकडे कुणाकडेच आजकाल भांड्याला काहीही कमी नसते आणि विनाकारण आपण त्या केसावरचे भांडे घरात वापरतो आणि आपल्या घरावर घराला हानिकारण हे पोहोचत असते. बघा, या छोट्याशा वस्तूमुळे जर आपल्या घरात लक्ष्मी माता टिकत नसत्याल तर ही गोष्ट कुठंतरी थांबायलाच हवी. म्हणून खरंच महिलांनो, तुम्हाला सांगण्याचे तात्पर्य म्हणजे खूप महिलांनी यांचा अनुभव पण घेतलेला आहे, बऱ्याच महिलांना याचा अनुभव आलेला आहे, तुम्हालाही आलेला असेल, पण तुम्हाला समजत नसेल की केसावर भांडे घेतल्याच्या नंतर एवढ्या वाईट परिणाम आपल्या घरावर झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही यापुढे चुकूनही केसावर भांडे घेऊ नका. तुम्हाला जर वाटले ते केस तुम्हाला फेकून द्या वाटत नसेल, याचा उपयोग होतोय असं वाटत असेल, तर तुम्ही जे कोणी लोक केस घ्यायला विकत येतात त्यांना ते तसेच देऊन टाका. कारण जरी तुम्ही ते केस तसे दिले तरीही तुम्हाला त्या बदल्यामध्ये, त्या दानाच्या बदल्यात लक्ष्मी माता तुम्हाला भरपूर पैसा, भरपूर संपत्ती देऊन जाईल. म्हणून छोट्या गोष्टीकडे जर आपण बघत बसलो आणि ह्या चुका जर करत राहिलो आयुष्यभर, आणि खरंच याचं प्रमाण खेडेगाव असो शहर असो हे वाढतच चाललेलं आहे. बायका आपले केस विकून भांडे हे घेत घेतच राहत असतात, कारण बायकांना भांड्याची आवड ही खूप असते, माझ्यापासून तुमच्यापर्यंत असते. तरीही कुठेतरी ही गोष्ट थांबायलाच हवी, कारण याचे दुष्परिणाम आपल्या घरावर खूप होत आहेत, आपल्या मुलाबाळावर, आपल्या नवऱ्याच्या प्रगतीवर, आपल्या सर्व संसारावर याचा परिणाम होत आहे. त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी थांबायलाच हवी. तर महिलांनो, खरंच तुम्हाला जर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे सांगितलेलं आहे त्यातलं काय आवड आवडलेलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ ऐकत आहेत, नवीन आहेत, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन माहिती पूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर स्क्रीनवर येतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.